पण बांगलादेशातल्या घटना मी पाहिल्या आणि बांगलादेशातल्या त्या अत्याचारांनी मी खरोखर हेलावलो. आणि मला एक गोष्ट लक्षात येऊ लागली की इतकं मोठं संकट आपल्या उंबरठ्यावरती आहे. काश्मीरमध्ये काय झालं, केरळमध्ये काय झालं, ते झालं तेव्हा झालं, पण हे आमच्या देखत आत्ता मागल्या दोन महिन्यांमध्ये झालं. आणि त्यामध्ये कुणाचीही गय करण्यात आली नाही, कुणाचीही गय नाही झाली. दुकानं लुटली गेली, आगी लावल्या गेल्या, लोकांना टांगून टांगून मारण्यात आलं, महिलांना विवस्त्र करून त्यांचे अवयव कापून टांगून ठेवण्यात आलं. ज्या मंदिरानं सहा महिने दोन लक्ष लोकांना रोज जेवण दिलं एकोणीसशे एकाहत्तर साली, त्या इस्कॉनच्या मंदिराला नष्ट करण्यात आलं, त्याच्यावरती पहिलं आक्रमण करण्यात आलं. अरे बापाचा मुर्दा पाडून किंवा बापाला तुरुंगात टाकून आणि आपल्या भावांचा मुर्दा पाडून सिंहासनावरती बसण्याची यांची परंपरा आहे. त्या लोकांच्यापासून काय अपेक्षा ठेवायची? आणि त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण खरोखरी जर वारकरी असू, आपण खरोखरी जर ज्ञानोबा तुकारामांचे अनुयायी असू आणि विठ्ठलाचे भक्त असू, आणि जर आपली इच्छा असेल की आपलं मंदिर असंच राहावं, आपल्या तीर्थयात्रा चालू राहाव्यात, तर सावधान आत्ताच होऊन जा. आपल्यावरती आलेलं संकट इतकं भयंकर आहे. कानिफनाथाची मढी गेली तुमच्या हातातून, मढीवरती वक्फ बोर्डानं आपला ताबा सांगून टाकला. दहा दिवसापूर्वी बद्रीनाथाच्या मंदिरावरती आपला ताबा सांगितला. आमच्या कुठल्याही इमारतीवरती, कुठल्याही भूभागावरती ताबा सांगून तो ताबा मंजूर करून घेणं, बळकावून टाकणं, अशा प्रकारचं होता होता सुप्रीम कोर्टानं म्हटलं हा देशच तुमच्या नावे लिहून घ्या की, मग चिडून म्हटलं. पण त्यांची इच्छा हीच आहे, तुम्हाला अखंड हिंदुस्थान करता येईल की नाही कुणाल ठाऊक मित्रांनो, पण त्यांना अखंड पाकिस्तान करायचे मनसुबे आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ते होऊ द्यायचं नसेल तर आज जागं झालं पाहिजे.